नमस्कार मंडळी, फॅशन अँड स्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी घेऊन आले आहे सध्या बाजारात जबरदस्त ट्रेंडमध्ये असलेली प्रीमियम ऑर्गेन्झा टिश्यू paithani saree. दिसायला हलकी, घालायला आरामदायी आणि दिसते मात्र अगदी रॉयल. या साडीकडे पहिल्यांदाच पाहता क्षणी तिचा पेस्टल टोन, त्यावर केलेल्या नाजूक जरीच्या बुट्ट्या आणि गोल्डन झरीचा सॉफ्ट शिमरी टेक्स्चर, हा कॉम्बिनेशन इतका आकर्षक दिसतो की एकदम एलिगंट आणि क्लासी फील येतो. ही ऑर्गेन्झा टिश्यू पैठणी खूपच सॉफ्ट आणि लाईट वेट असल्यामुळे दिवसभर नेसूनसुद्धा त्रास जाणवत नाही. त्याचबरोबर सर्वात लक्षवेधी आहे तिचा सुंदर कलरफुल बर्ड आणि फ्लॉवर डिझाईन असलेला पल्लू. या पल्लूमध्ये वापरलेले अट्रॅक्टिव्ह रंग निला, हिरवा, गुलाबी, पिवळा हे साडीवर इतके सुंदर उठून दिसतात की तुम्ही जिथे जाल तिथे एकदम लक्ष वेधून घ्याल. यासोबत मिळतोय मॅचिंग ब्रॉकेट ब्लाऊज, ज्यावर सुद्धा सुंदर बर्ड आणि फ्लॉवर वर्क, म्हणजे साडी आणि ब्लाऊजचा कॉम्बिनेशन जुळून येतो आणि एकदम प्रीमियम रिच लुक तयार होतो. यातील आणखी एक खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक डिझाईनमध्ये सहा अट्रॅक्टिव्ह कलर्स उपलब्ध आहेत, म्हणजे तुम्ही स्वतःच्या पसंतीने निवडून तुमचा स्टाईल कॅरी करू शकता. लग्न समारंभ, वाढदिवस, नेमिंग सेरेमनी, फेस्टिवल्स किंवा खास प्रसंग, तेव्हा या साड्या कधीच जड वाटत नाहीत आणि फोटोमध्ये अप्रतिम दिसतात. सध्या या ऑर्गेन्झा पैठण्या खूपच फॅशनमध्ये आहेत आणि त्यातही अशी एलिगंट कलर स्कीम असल्यामुळे वय काहीही असो, वीस ते साठ प्रत्येकावर कमाल शोभतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही साडी तुम्हाला मिळते फक्त अकराशे रुपयांमध्ये. ही क्वालिटी आणि हा रॉयल फिनिश या प्राईजमध्ये खरंच वर्थ आहे. कशी वाटली तुम्हाला ही ऑर्गेन्झा टिश्यू पैठणी? कोणता कलर तुमचा फेवरेट आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.